Hello, good afternoon. तर आज ब्लॉग सुरू करता करता कधी दुपार झाली काही कळलंच नाही मला, कारण की स्वानंदीच्या याच्यामध्ये होती मी तरी. आणि आता जस्ट अंघोळ वगैरे झालेली आहे तिची. ती झोपली होती महत्त्वाची गोष्ट म्हणजे, पण ती लगेचच उठली, म्हणजे अर्धवटच झोप झाली असेल तिची, म्हणून ती खूप जास्त किरकिर करत होती. तर तिच्या बाबांनी एक चांगला तिला फेरफटका मारून आणला आणि आता मस्त तिची अंघोळ वगैरे करून फ्रेश झालेली आहे आणि खेळत आहे ती. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वानंदी मला मम्मा मम्माच करते आणि जे की मला अजिबात नाही आवडत, अजिबात नाही मम्मा म्हटलेलं आवडत. मी प्रत्येक वेळा तिला म्हणते आई म्हणायचं, मला आई म्हणायचं, पण तिला असं वाटते आई म्हणजे माझी आई आहे ना, तिला ती आई म्हणते आणि मला मम्मा म्हणते. आणि ती सवय माझ्या आईमुळेच पडली आहे तिला आणि मला अजिबात नाही आवडत मम्मा. न आवडण्यामागचं कारण म्हणजे तेच, माझ्या अंगात मम्मासारखे तर काही गुण आहे नाही, तरी पण आजकाल आहे म्हणा खूप ठिकाणी नाही, मम्मा म्हटलेलं खूप आवडते त्यांना. तर असं माझं काही नाही, मला आई म्हटलेलं खूप जास्त आवडते. तसंही ज्याचं बाळ असते तोच डिसाईड करते की त्याच्या बाळाने त्यांना काय काय म्हणावे आणि काय काय नाही. हे पूर्ण अधिकार त्यांना असतो, बाकीच्या लोकांना काही अधिकार नसतो की त्यांना आई बाबा म्हणायचं की मम्मा म्हणायचं. तर माझा अधिकार आहे माझ्या बाळावरती आणि मी तिला प्रत्येक सेकंदाला सांगत असते की आम्ही तुझे आई बाबा आहोत. आणि ती त्याच्या बाबांना तर बाबा म्हणते, मला कधी आई म्हणेल. माझे कान असे तरसले आहेत आई ऐकण्यासाठी तिच्या तोंडून, पण कधी म्हणेल आई काय सांगावं. तर ती मम्मा मम्मा करते, म्हणजे प्रत्येक गोष्ट मम्मा शी आई, म्हणजे शी आली पण सांगते आजकाल स्वानंदी मला, मम्मा मम्मा शी आली, हे आली, ते आली, मम्मा पाहिजे, हे पाहिजे, सगळं काही समजते तिला आजकाल. तर ती शी शी आणि शू पण सांगत आहे आणि खूपच जास्त समजायला लागला तिला. तर छान वाटते आणि भरपूर शब्द ती बोलायला सुद्धा लागलेली आहे. कधी कधी तर आपण एकदम बोलून जातो आणि ती रिपीट करते ती शब्द. अरे बापरे, असं नवल वाटते की किती सुंदर तिच्या तोंडून तर इतके छान वाटतात ते शब्द, खूपच छान. तर चला आता पटकन नाश्ता आटपून घेते. सो चला, आंघोळ वगैरे आटपून घेतल्यानंतर देवाची देवपूजेची तयारी करून घेतली आणि देवाची भांडीसुद्धा खूप दिवस झाले घासायची होती, तीसुद्धा घासून घेतली आणि नंतर मस्तपैकी देवपूजा करून घेतली. इतकं फ्रेश वाटत होतं ना की काय सांगू. आणि नंतर बघा स्वानंदीला घरात ठेवण्यासाठी काय काय करावं लागतं. किती क्यूट दिसत आहे रे पिल्लू तू. आहा, कुठे चालला तू?
जादू
कुठे जायचं तुला?
जादू
काढायचं तिला.
काय?
असं घातलं होतं. अगं बाई, कसं घातलं होतं, कसं घातलं होतं? आहा, डबक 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 डबक. हम्म, या आहे या.
आणि हे बघा, नाश्त्यासाठी मी इडल्यांचं बॅटर केलं होतं. तर इतकं छान फर्मेंट झालं होतं ते की तुम्हाला काय सांगू. तुम्ही बघू शकता की किती छान फर्मेंट झालं होतं आणि इडल्यासुद्धा तेवढ्याच टेस्टी आल्या होत्या. आणि इकडे बघा, मी सांबार बनवून घेतला होता. सांबार म्हणजे प्रॉपर सांबार नव्हता बनवला, असंच वरणाला वगैरे फोडणी दिलं होतं. यावेळी काही जास्त प्रॉपर सांबार करत बसले नाही. आणि स्वानंदीमुळे थोड्याशा मिरच्या वगैरे पण कमीच टाकल्या होत्या. आणि बघा, स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा मस्तपैकी खेळत होते आणि पाणी वगैरे सांडवणं हे ते चालूच असतं स्वानंदीचं, तर ते केलं असेल स्वानंदीने म्हणून तिचे बाबा पुसत होते. आणि हे बघा, स्वानंदीचा आजकाल कुठेही हात पुरतो, कुठेही पूर्ण औषधी पाडून ठेवते ती. तिथल्या तिच्या औषधी ठेवलेल्या आहेत खिडकीमध्ये, त्या सगळ्या औषधी पाडून ठेवते आणि तिच्यावरती काहीच विश्वास ठेवण्यासारखं राहिलं नाही आता. आणि हे बघा, तिला बोर होतच होतं स्वानंदीला, तर मस्तपैकी वेदूदादा आला तिच्यासोबत खेळायला.
कोण आलं रे? हा शानू, वॉच आहे दादाकडे, वॉच किती छान वॉच आहे, किती छान आहे. आहा, तिला खूप आवडते असं कोणी आलं ना. आ
वेदूदादा आल्यामुळे स्वानंदीला काही जास्त बोर होत नव्हतं, छान खेळत होती ती ते त्याच्यासोबत. आणि नंतर मी पटकन इडल्या वगैरे बनवून घेतल्या आणि मस्तपैकी त्या दोघांसाठी छान असं ताट वाढलं आणि त्या दोघांना मस्तपैकी नाश्ता करायला दिला. तर स्वानंदीने बघा वेदूदादासोबत किती छान नाश्ता केला.
हाय पिल्लू. वेदू दादाचं प्रेम तर बघा, त्याने तुकडे करून दिले छान स्वानंदीला. आहा पिल्लू, हळू रे बाबड्या. पिल्लू बाबा म्हण, बाबा म्हण, बाबा म्हण ना, बाबा म्हणून दाखव. बाबा बाबा म्हण ना, माझ्या मला दाखव, बाबा म्हणून दाखव.
बाबा
बाबा. आई म्हण, आई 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 म्हण पिल्लू, आई आई म्हण ना.
बु
बू नाही. हा मम्मा म्हण, मम्मा
मम्मा मम्मा येते. उचकी लागली तुला? काय येते? मम्मा म्हणून दाखव. मम्मा मम्मा म्हणून दाखव. कुठे जायचं तुला? कुठे जायचं पिल्लू? हळू जाशील हा, हळू जाशील. हो, हळू जाशील. बाय कर. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. शानू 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 शानू. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. काय आहे रे पिल्लू ते? या या या. हे काय आहे? हे कोणी लावलं हाताला? कोणी लावलं पिल्लू हे हाताला? या.
हे बघा, स्वानंदीला छोट्या भुकीसाठी मी ॲपल दिलं छानपैकी. आणि हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.